श्रीकृष्णाचे संपूर्ण जीवनच मार्गदर्शक आहे. त्याच्या जीवनातल्या प्रत्येक घटनेतून माणूस खूप काही शिकू शकतो. त्याने सांगितलेली कटुनीती तर आजही अभ्यासली जाते. जीवन कसे जगावे, भक्ती कशी करावी, योग्य काय, अयोग्य काय, आत्म्याचा प्रवास कसा, हे सर्व श्रीकृष्ण सांगून जातात. ॐ वासुदेवाय नमः. ॐ श्रीकृष्णाय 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 नमः. ॐ वासुदेवाय नमः. ॐ श्रीकृष्णाय नमः.